शहरामध्ये जे मोटरसायकल चोरी जे होत होतं त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते मोड जे मोडसोपर आणले आहेत त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणं आणि जे चोरी झालेले ला आहे ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे के दिनांक एकतीस दहा दोन हजार पच्चीस रोजी जेल रोडच्या कॉन्स्टेबल श्री युवराज गायकवाड श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त नुसार मिळाला माहितीवरून चोरीचे मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गुप गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इस्मानाथ ताब्यात घेऊन त्यात ता जयरोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक जुन्या चारशे अठ्ठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल ट्रॅकवर केलं आरोपी शंकर भरत देवगुळे राहणार पोस्ट बैराग रोड तालुका दाराशिव त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेलरोड पोलीस ठाण्याच्या दोन सदर सदरबार पोलीस ठाण्याच्या सात फौजदार छावडी पोलीस ठाण्याच्या तीन अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा जुने उघडकीस आणून अकरा मोटरसायकल रिकवर केलेला आहे सोबतच पुणा शहर पिंपरी चिंचवड शहर ठाणे शहर मुंबई शहर सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल असा एकूण पँतीस मोटरसायकल हस्तग्रस्त केलेल्या आहेत आणि यापैकी तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेला आहे तेही आता लवकरात लवकर होईल आता हे सर्व संबंधित युनिटला कळवण्यात येईल आणि त्यांनी पुढे कायदेशीर कारवाई करणार आहे आपलं जे अकरा मोटरसायकल जे आहे ते आम्ही लवकरात लवकर संबंधित व्हेकल ओनर्सला संवाद साधून त्यांना परत देणार आहे या कामगिरीबद्दल मी पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कपाडे विभागीय सहायक पोलीस आयुक्त श्री जेल रोडचे प्रभारी श्री राऊत पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार ए पी एस श्री संदीप पाटील त्यांचे सर्व सहकारी श्री नडा श्री शरीफ शेख श्री गजानन गणगिरी श्री गानाजी बाबर श्री अब्दुल शेख वसंत माने भारत गायकवाड उमेश सावंत युवराज गायकवाड संतोष वायधंदे इकरार जमदार कल्लप्पा देकाणे राजपाल फुटाणे विठ्ठल जाधव सायनाथ केसलवाड आणि सायबर पोलीस स्टेशनकडून पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश गायकवाड मछिंद्र राठोड आणि टेक्निकल असिस्टन्स यांनी दिलं आयाज बागलकोटे आणि अर्जुन गायकवाड सर्वांना मनापासून अभिनंदन करतो आणि एवढं मोठ्या संख्येने छोरी गेलेले रिकव्हरी होणे हे सोलापूर शहरामध्ये खूप पॉझिटिव्ह काम आहे त्याबद्दल पूर्ण टीम मी अभिनंदन करतो त्याबद्दल आपलं ए पी आय पाटील साहेब पूर्ण डिटेल्स आपल्याला शेअर करतील पण ते असा इथं रेग्युलर बसने ट्रेनने यायची आणि असा पाय चालून जे आर्ट्स आहे रेल्वे स्टेशनच्या परिसर असो बसस्टँडचा परिसर असो आपलं मेडिकल कॉलेज हॉस्पिटल जे आहे त्या परिसर तिथे जायची आणि तिथून वापरलेल्या जुनी गाडी चोरी करून परत वाहनाने जायची अशा त्यांच्या जनरल एक आरोपी सिंगल पर्सन आहे हे शंकर देवगुळे म्हणून त्यांना आता ऑलरेडी अरेस्ट प्रोसेस झालेल्या आहे आणि पुढील जे कायदेशीर प्रक्रिया जे इतर वेगळं वेगळं पोलीस स्टेशनला ट्रान्सफर करून घ्यायची ते काम आता होईल किती पैंतीस वाहन आणि कुठून केलेली ने, आहे अशा जे त्यांनी फिनान्सला सील केलेल्या वाहन असा सांगून इतरांना विकायची या टाईपला ला त्यांच्या मोडस होतं आम्ही या त्या मध्ये संपर्क करून हे वाहनाच्या बॅकग्राऊंडबद्दल माहिती देऊन ते आता जप्त करून घेतलेलं आहे तर हे वाहन जास्तीत जास्त उस्मानाबाद जिल्ह्यातून वेगळ्या वेगळ्या ठिकाणीचे आहे एकाच ओनर कडून असा नाही पुसुर रिपोर्ट का पुना मंदिर का पूरी रिपोर्ट है तो प्रभारी श्री शिवाजी राउत और उनके साथी श्री बृजदारानी और प्रोडक्शन ब्रांच के प्रमुख श्री संदीप पाटिल इनके टीम ने मोटरसाइकिल चोरी जो होता है होते होता है उसके ऊपर कार्रवाई करके आरोपी शंकर भरत देवकुले उनको ताबे में लेकर सस्पिशस मोमेंट के बारे में जो इंटेलिजेंस मिली उसके बारे में काम करके उनको ताबे में लेकर उनसे पूछताछ करते वक्त उनके उनकी तरफ से जलपुर पुलिस स्टेशन का चोरी किया हुआ मोटरसाइकिल रिकवर हुआ उस केस में उनको अरेस्ट करके फर्दर इन्वेस्टिगेशन में उनकी तरफ से सोलापुर सिटी पुलिस का और 11 मोटरसाइकिल और पुणे सिटी पिंपरी चिंचवड़ सिटी टाने सिटी मुंबई सिटी और सांगली यहाँ से चोरी गया हुआ और 24 मोटरसाइकिल ऐसे टोटल 35 मोटरसाइकिल ये आरोपी से रिकवर किया हुआ है इसमें ग्यारह मोटरसाइकिल सोलापुर सिटी पुलिस का पुलिस यूनिट से जो से चोरी गया हुआ है ये आरोपी आ, रानार वायराग रोड तालुका दारा शिव जिले का है और ऑलरेडी उनके ऊपर पूना सिटी में क्रिमिनल हिस्ट्री है अभी अरेस्ट प्रोसीजर हो चुके हैं बाकी यूनिट्स को इंफॉर्मेशन देकर वो इनको फर्दर कस्टडी लेने का प्रोसेस होगा और जो राइफुल ओनर्स है उनको ये गाड़ी एक वापस दिया जाएगा कुल कीमत कितनी है कीमत एफ आई आर में जो नोंद है उस हिसाब से दस लाख अठानव हज़ार का है जो यूटिलाइज्ड यूज़ होकर डिप्रीशिएटेड वैल्यू जो एफ आई आर में है उस हिसाब से जब शोरूम में लिए गए होंगे उस टाइप के देखे तो और ज़्यादा होगा बिकॉज कुछ कुछ मोटरसाइकिल का ऑन रोड वैल्यू होली डेढ़ लाख के आसपास होता है तो so, ऐसे 35 मोटरसाइकिल जो रिकवर किए हैं वो पूरा टीम को बी सी पी श्री कबाड़े, ए सी पी श्री पोमन, शिवाजी राघोत श्री विराजदार श्री संदीप पाटिल और पूरा टीम को मैं अभिनंदन करता हूँ